अरुणावती नदीपात्रात निरंकारी मिशनकडून स्वच्छता मोहीम. शिरपूर येथे निरंकारी मिशनच्या प्रोजेक्ट अमृतचा तिसरा टप्पा स्वच्छ जल स्वच्छ मन अंतर्गत अरुणावती नदीपात्रात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यात शेकडो स्वयंसेवक व भक्तगण सहभागी झाले होते. शिरपूर शाखेचे मुखी गणेश पाटील, सेवादल संचालक जगदीश माळी, सेवादल शिक्षक ज्ञानेश्वर माळी, इन्चार्ज बहन पल्लवी चौधरी यांच्यासह सेवादल सदस्य व साध संगतचे सदस्य यांनीही स्वच्छता मोहीम राबविली. कचरा गोळा करण्यासाठी शिरपूर वरवाडे नगरपालिकेचे सहकार्य लाभले. संत निरंकारी मिशनची सेवा भावना आणि मानव कल्याणाचा संकल्प साकार करण्याच्या हेतूने प्रोजेक्ट अमृत अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेचा तिसऱ्या टप्प्याचा प्रारंभ कालपासून दिनांक तेवीस परमश्रद्धेय सद्गुरू माता सुदीक्षा महाराज व सत्कार योग्य निरंकारी राजपिता रमित यांच्या सान्निध्यात यमुना नदीच्या छठ घाट I T O Delhi येथे करण्यात आला. संत निरंकारी मंडळाचे सचिव जोगिंदर सुखीजा म्हणाले, बृहत अभियान देशभरातील सत्तावीस राज्य व केंद्रशासित प्रदेशातील नऊशे पेक्षा अधिक शहरांमध्ये सोळाशेहून अधिक ठिकाणी एकाच वेळी आयोजित करण्यात आला आहे. या महाअभियानाची ही अभूतपूर्व व्यापकता त्याला एक ऐतिहासिक स्वरूप देईल, ज्यातून जलसंरक्षण व स्वच्छतेचा संदेश अधिक प्रभावशाली रीतीने जनसामान्यांपर्यंत पोहोचू शकेल.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.